आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांना मान्यवरांकडून आदरांजली महात्मा फुले चौक येथे आज जलदान विधीचा कार्यक्रम झाला आयचे प्रदेश उपाध्यक्ष माजी महापौर कालकथित विवेक अप्पा कांबळे यांचं शुक्रवारी दुःखद निधन झाले मिरजेतील महात्मा चौ फुले चौक येथील त्यांच्या राहत्या घरी आज जलदान विधीचा कार्यक्रम झाला भंते आर आनंद विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे मुलगा श्वेतपद्म मुलगी निशा आणि शताब्दी यांच्या समवेत मोठा जनसमुदाय उपस्थित होता यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विवेक कांबळे यांना श्रद्धांजली वाहिली सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात कार्याध्यक्ष संजय कांबळे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे आरपीआयचे नेते अशोक कांबळे आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे उद्योजक सी आर सांगलीकर भाजपाचे नेते मोहन वनखंडे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख बजरंग पाटील राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव माझी नगरसेवक योगेंद्र थोरात मिरज पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब भंडारे राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष इंद्रजीत काटे नगराध्यक्ष महादेव कुरणे नगरसेवक पांडू कोरे भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव राष्ट्रवादीचे उत्तम आवा कांबळे आर पी आय रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले गौतम साबळे शिवा कांबळे डॉक्टर सचिन सवाखडे नाझीर झारी नितीन सोनवणे नवनीत कुमार कांबळे जहीर मुजावर कल्पना मस्के छाया सरोदे अपर्णा वाघमारे मंगलराव मालगे महादेव होवाळ आनंदा हाबळे नंदकुमार कांबळे नितेश कांबळे गणेश कांबळे श्रीराम ससाने अभिजित आठवले प्रदीप कुदळे विठ्ठल सोनवणे श्रीकांत करांडे जगन्नाथ मोरेसर तात्या परदेशी नितेश वाघमारे मिलिंद मेटकरी प्रभाकर नाईक गणेश कांबळे योगेंद्र कांबळे डॉक्टर रविकुमार गवई यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर आणि हजारो समुदायाने विवेक कांबळे यांना श्रद्धांजली वाहिली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर विवेक कांबळे यांचे शुक्रवारी सकाळी नऊ वाजता दुःखद निधन झाले येथील कृष्णा घाट येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले मुलगा श्वेतपद्मने दिला पार्थिवाला मुखाग्नी अंतिम दर्शन घेण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता आज मिरजमध्ये जलदान विधीचा कार्यक्रम झाला महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सर्व क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते म्हणून तुम्ही तुम्ही आम्ही आम्ही लढायचं सगळे स्वप्न पूर्ण करायचे आणि मी तुमच्या समोर जाईल होतो तुमच्या सुखा माघारी मी त्यांचा मुलगा म्हणून तुमचा सर्वांचा मुलगा म्हणून तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या मी तुमच्या देतो आणि दोन मिनिटं आपण सगळेजण थांबूया आणि आपल्यातून कांबळे साहेब आपल्याला सोडून गेले त्यांच्यासाठी दोन मिनटं श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यांना